बौद्धगया येथील व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे देण्यात यावे आणि या ठिकाणी लागू असलेला 1959चा टेम्पल रद्द करावा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट आक्रमक झाला असून त्यांनी आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं आहे. या ठिकाणी असलेल्या व्यवस्थापनामध्ये इतर समाजाचे लोक असून हे पूर्ण व्यवस्थापन बौद्धाच्या हातात द्यावे ही देखील प्रमुख मागणी त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. बिहार सरकारने या संदर्भात टेम्पल रद्द करून नवीन कायदा बनवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार व त्याचप्रमाणे मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक 10 मार्च ते 17 मार्च रोजी बिहार राज्यातील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यायलाच पाहिजे व त्याचप्रमाणे 149वा कायदा हा रद्द झाला पाहिजे व नवीन कायद्याचं रूपांतर हे बिहार विधानसभेमध्ये मंजूर झाले पाहिजे या मागणीसाठी आंदोलन छेडले आहे. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज आंदोलन करून आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भारत सरकारचे राष्ट्रपती महोदया माननीय द्रौपदी मुर्मूजी यांना निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पाठवलं आहे. या जर मागण्या लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम, जय भारत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.